नंदुरबारच्या सेवेत ई-स्पीड. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते 10 इलेक्ट्रिक बस सेवेचा शानदार प्रारंभ. दीपक गोसावी. नमस्कार. नंदुरबार बस आगाराच्या सेवेत आधुनिकतेची भर पडली असून महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी ई-बस सेवेचा शानदार शुभारंभ करण्यात आला. सध्या नंदुरबार बस आगारात 10 इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या असून या हरित आणि गतिमान सेवेमुळे प्रवाशांना अधिक सुखकर प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ई-बस सेवेमुळे बस आगाराची सेवा अधिक गतिमान होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. नंदुरबार जिल्ह्यातील बस सेवा आणखी सुधारित व्हावी, तसेच ग्रामीण भागातील प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकारक व्हावा, या हेतूने हे आधुनिकीकरण महत्त्वाचे असल्याचे त्यांनी नमूद केले. उपस्थित प्रमुख अधिकाऱ्यांशी संवाद साधताना डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रवाशांच्या समस्या, बस आगारातील उपलब्ध सेवा आणि अडचणी यांची माहिती घेतली. बस आगारासाठी एकूण 42 इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आलेली असून सद्यस्थितीत 10 बस सेवेत दाखल झाल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. या महत्त्वपूर्ण प्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे, विभागीय वाहतूक अधिकारी, धुळे, सौरभ देवरे, आगार व्यवस्थापक संदीप निकम यांच्यासह माजी नगरसेवक आनंदा माळी, लक्ष्मण माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी, अवजड वाहतूक व्यवस्थापक रमेश वळवी, सुपरवायझर नीरज गोराखळे आणि रवी मिस्त्री आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन समारंभानंतर माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास केला आणि प्रवाशांना व बस आगाराला शुभेच्छा दिल्या. नंदुरबारच्या सार्वजनिक वाहतूक सेवेसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे.
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या 10 इलेक्ट्रॉनिक AC buses आपल्याला आलेले आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालंय नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं.